श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. मी गेल्या आठवड्यात पोस्ट टाकलेली की कराडच्या ज्या ताई आहेत त्यांना मी 16 मेला भेटते आणि त्या संदर्भातच तुम्हाला सांगणार आहे. काल काय झालं, मी पोस्ट टाकलेली त्याप्रमाणे मी काल कराडला गेलेली. म्हणजे जाता तुम्हाला तर माहीत आहे कोल्हापूर नाक्यावर रस्त्याची कामं चाललेली आहे, त्यामुळे ट्रॉफिक फुल होतं आणि मला स्वतःला पोहोचायला तिथे जवळजवळ 20 मिनटं लेट झाला. पण ज्या ताई खरंच अशा म्हणजे एक आम्ही 10 ते 11 जणी होतो, मला त्यांचं एवढं कौतुक करावं असं वाटतं, कारण एक ताई रहिमतपूरच्या खूप पुढे राहतात, तरी त्या यूट्यूबच्या संदर्भात त्यांचा चॅनल आहे, तरीसुद्धा यूट्यूबच्या संदर्भात माहिती घेण्यासाठी बाबा आपला चॅनल व्यवस्थित चाललाय का हे बघण्यासाठी त्या कराडच्या घाट म्हणजे तिथपर्यंत आलेल्या. दुसऱ्या ताई कोरेगावच्या खूप पुढे राहतात, म्हणजे त्या अशा मला त्यांच्या गावाचं नाव पण माहिती नाही आहे, तिथून त्यांना कराडचं म्हणजे ते प्रीती संगम काहीच माहीत नाही आहे, तरीसुद्धा तिथून त्या गाडी करून खास भेटण्यासाठी आलेल्या. त्यांचा यूट्यूब चॅनल नाही आहे. मला म्हणजे यांना सगळ्यांना भेटून एवढं ना हे वाटलं की बसच की आपल्या पोस्टवर एक विश्वास ठेवून एवढे म्हणजे बघा कमीत कमी 10 ते 12 जणी होत्या, पण एक विश्वास त्यांनी माझ्यावर दाखवला आणि त्या तिथपर्यंत आल्या मला भेटायला. त्यासाठी ना त्यांच्या या व्हिडिओतर्फे मी मनापासून आभारी मानते. आणि एक काका आहेत, क्रांती भक्तीचा मळा असा त्यांच्या चॅनलचं नाव आहे, ते सुद्धा ढेबेवाडीच्या खूप पुढे राहतात. ते सुद्धा खास त्यांच्या चॅनलमध्ये काही प्रॉब्लेम आहे का, आता त्यांचा चॅनल मॉनिटाईज म्हणजे हाफ मॉनिटाईज झाला आहे, फुल मॉनिटाईज होणार आहे, तरीसुद्धा ते सुद्धा भेटायला आले. म्हणजे ना ह्या सगळ्यांचं कौतुक करावं ना तेवढं कमीच आहे. आणि आम्ही कोणी म्हणजे त्या सगळ्या मला ओळखत होत्या, पण मी कोणालाच ओळखत नव्हती, तरीसुद्धा त्या माझी वाट बघत बसलेल्या. म्हणजे सगळ्या माझ्या आधी पोहोचलेल्या, कोणी 10 वाजता चालेलं, कोणी 10:30 वाजता चालेलं, मलाच उशीर झाला कारण ट्रॉफिकमध्ये मी अडकल्यामुळे मला तिथपर्यंत पोहोचायला उशीर झाला. तरीसुद्धा ना त्या बसलेल्या आणि मी पोस्ट टाकलेली त्याखाली त्या कमेंट करत होत्या, ताई आम्ही पोहोचलोय, तुम्ही कधी येणार, तुम्ही कधी येणार. ज्यावेळेला मी तिथं गेले त्यांना सगळ्यांना एवढा आनंद झाला ना की आम्ही म्हणजे भेटलो एकदाचा. आणि मलाही खूप आनंद झाला. मला तर माहिती पण नव्हतं कोणाचा कुठला चॅनल आहे, कोणत्या ताईचा चॅनल नाही. दोघी तिघी अशा होत्या की त्यांना चॅनल नवीन चालू करायचा होता म्हणून त्या संदर्भात सुद्धा त्या आलेल्या. म्हणजे काहीतरी बघा त्यांच्याकडे बघून मला का कौतुक वाटलं की काहीतरी करायचंय, म्हणजे त्यांच्याशी खूप त्या मोटिवेट वाटल्या. आणि मला आत्तापर्यंत असं वाटायचं की म्हणजे एका भागातले यूट्यूबर भेटून काही उपयोग होणार नाही, कारण मराठी लोकांचे पाय खेचण्याचं मी स्वतः म्हटलंय की मराठी लोक मराठी लोकांना पुढे येऊन देत नाहीत. पण एक खरं सांगू, काल मी ज्यावेळेला भेटले ना त्यावेळेला मला ही गोष्ट त्यांच्यात जाणवली नाही. 10 ते 12 जणी होतो, वेगवेगळ्या भागातल्या, वेगवेगळ्या गावातल्या, एकमेकींची नावं माहिती नाही ती, एकमेकींचे चॅनल माहिती नाहीत, प्लस एकमेकींचं काहीच माहिती नाहीये, सगळ्या अनोळखी. पण आम्ही तिथं एकत्र बसलेलो ना, सगळ्या एकमेकींच्या ओळखीच्या असल्यासारखं राहत होत्या. असं वाटत होतं की आमची खूप वर्षापूर्वीची ओळख आहे आणि आम्ही खूप वर्षांनी भेटलोय. फक्त ना यूट्यूबच्याच कामासंदर्भात आम्ही बोलत होतो. जवळजवळ आमचे 3 तास गेले. आम्ही ठरवलेलं 2च तास भेटायचं, पण आमचे 3 तास गेले. पण त्या 3 तासात ना कुणाला तहान भूक सुद्धा लागली नाही, कोणी पाणी सुद्धा प्यायची इच्छा झाली नाही, एवढं ऊन लागत होतं तिथं घाटावर. तरी सुद्धा सगळ्यांना आपापल्या कामात आणि एकमेकींना विचारत होत्या, चॅनलचे काय डाऊट्स आहेत ते एकमेकींच्याकडून क्लिअर करत होत्या. आणि मला सुद्धा त्यांच्याकडून भरपूर काही म्हणजे शिकायला मिळालं. आज त्या माझा सगळ्या व्हिडिओ बघणार आहेत, त्यांना मला एक रिक्वेस्ट करायची आहे या व्हिडिओमार्फत की काल आपण भेटलो, तुम्हाला खरंच आपण भेटलेल्याचं म्हणजे काहीतरी फायदा झाला का, तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. कारण हा व्हिडिओ बरेच जण बघणार आहेत आणि यूट्यूबवाले एकत्र आल्यानंतर खरंच फायदा होत असेल ना तर बरेच यूट्यूबर एकत्र येतील, एकमेकांना भेटतील, काही प्रॉब्लेम डाऊट्स असतील तर एकमेकांचे सॉल्व्ह करतील. त्यामुळं प्लीज ज्या काल ताई मला भेटलेल्या ना त्यांनी सगळ्यांनी कमेंट करून सांगा की ठीक आहे, तुम्ही मला तर भेटला पण तुम्ही एकमेकींना पण भेटला, सगळ्या अनोळखी, तुम्ही कोणी कोणाला ओळखत नव्हता, तरी सुद्धा त्या भेटीचा तुम्हाला उपयोग झाला का? कारण तुमच्या कमेंटमुळे बाकीचे जे यूट्यूबर आहेत ना त्यांना एक फुल कॉन्फिडन्स येणार आहे. नंतर आमच्यासोबत जे काका होते त्यांचं तर विशेष कौतुक करण्यासारखं आहे. त्यांना तर अजिबात काही माहिती नव्हतं, म्हणजे पासवर्ड, ईमेल ID हे ते त्यांना एका मित्रानं त्यांच्या चालू करून दिले, तरी त्यांच्या म्हणजे किती जिद्द चिकाटी म्हणतात, एक आत्मविश्वास म्हणतात, हे सगळं मला ना काल खरंच अनुभवायला मिळालं. आणि विशेष वाटलं की माझ्यावर विश्वास ठेवून, म्हणजे बघा आमच्याकडे कोणाकडे एकमेकींचे कॉन्टॅक्ट नंबर नव्हते, डायरेक्ट आम्ही भेटणार होतो. ठीक आहे, आता त्या मला व्हिडिओ मार्फत बघा म्हणजे ओळखत होत्या, पण बाकीच्या सगळ्यांना तिथंच होत्या, एक आसपास होत्या, पण एकमेकींशी बोलायचं कुणाचं धाडस झालं नाही. कारण कसं होणार, नक्की त्या यूट्यूब संदर्भात आलेत का, प्रत्येक म्हणजे ती चौघी जणी एकत्र आल्या, त्या नवीनच होत्या, बाकीच्या पण तिथे आसपास होत्या, पण एकमेकींशी कसं बोलणार, नक्की कोण आहे हे पण कसं करणार, म्हणून त्या बोलल्या नाहीत. पण परत त्या ते 3 तास होते ना, त्या अशा एकमेकी मिक्स झालेल्या की असं वाटत होतं ह्यांचं खूप वर्षापासून एक कनेक्शन आहे. म्हणजे एवढं मला स्वतःला भारी वाटलं की म्हणजे कुणाच्यात असं म्हणतात ना अहमपणा मीपणा अजिबात नाही. उलट कराडच्या युट्यूबरांना भेटून मला खरंच छान वाटलं.
आणि त्यांचं कौतुक करावं, कारण त्यांच्यात एक वेगळाच आत्मविश्वास होतो की आम्ही करू शकतो. आणि आमच्यासारख्याच बाकीच्या पण ताई आम्हाला यूट्यूबच्या काम करणाऱ्या भेटल्या. मग एकमेकींना काही डाऊट्स असतील, मग ग्रुप तयार केला, एकमेकींना काही डाऊट्स असतील त्यांचं ते डिस्कशन करायला लागल्या की आपण एकमेकींना फोन करूया, तुम्ही मला सांगा मी तुम्हाला सांगेन. म्हणजे एवढं त्यांच्यात कमी ओळखसुद्धा करून द्यायची गरज पडली नाही. आणि सांगायचं विशेष म्हणजे आम्ही 3 तास होतो, अजूनही कॉन्टॅक्टमध्ये होतो, पण ना एकमेकींचं नावसुद्धा कोणाला माहिती नव्हतं. पण जर तिथं आम्ही बसलेलो, आम्हाला शेजापाजारी काय चाललंय, कोण आहे याची सुद्धा भान नव्हतं. कोण तहान भूक तर सगळे विसरून गेलेले, म्हणजे एक वेगळंच तिथलं वातावरण निर्माण झालेलं. आणि खरंच त्यावरून मला असं वाटलं, खरंच जे म्हणजे आपापल्या भागातले यूट्यूबर आहेत ना, त्यांनी खरंच एकमेकांना भेटा. तुमच्या काही डाऊट्स असतील, काही प्रॉब्लेम्स असतील ना, एकमेकांच्या सोबत ज्यावेळी भेटाल त्यावेळेला ते बरेच प्रॉब्लेमचे म्हणजे प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळतील. कारण त्यांचं तसंच झालं, मलाही काही गोष्टी माहिती नव्हत्या, त्या त्यांना माहिती होत्या. म्हणजे एकमेकींना सांगण्यातून सगळं समजत होतं की बऱ्याच जणींनी त्या संदर्भात भरपूर अभ्यास केलेला आहे. आणि ग्रुपचं म्हणाल तर कसंही सांगू का तुम्हाला, ग्रुप याच्यासाठी बनवायचा हे मला काल का कळलं की म्हणजे माझा तर पहिला ग्रुप आहे. एकमेकींचे व्हिडिओ म्हणजे यूट्यूबचे व्हिडिओ बघायसाठी ग्रुप नाही बनवायचा, तर एकमेकांना काही प्रॉब्लेम आला तर एकमेकांशी डिस्कस करण्यासाठी ग्रुप महत्त्वाचा आहे. आणि 10 ते 12 जणींचा ग्रुप असेल तर ते बरं पडतं, कारण 10-12 जणी आपण व्यवस्थित एकमेकींशी कॉन्टॅक्टमध्ये राहू शकतो. पण जास्त जर आले ना 20, 25, 30 तर नाही एकमेकांशी कॉन्टॅक्ट राहणार. पण 10 ते 12 जणी असले ना तर व्यवस्थित कॉन्टॅक्टमध्ये राहू शकतात. मला तर काल त्यांना भेटून छान अनुभव आलेला आहे. या व्हिडिओच्या तर्फे तुम्हाला अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगायची होती की ज्या वेळेला मी भेटले ना त्यांना, ठीक आहे त्यांचे सगळ्यांचे चॅनेल चांगले चालले, सबस्क्रायबर आहेत, व्ह्यूज आहेत, पण ज्या महत्त्वाच्या 10 सेटिंग असतात, मी गेल्या म्हणजे 4-5 दिवसापूर्वी व्हिडिओ टाकलेला आहे आणि मी माझ्या मोबाईलच्या studio.com YouTube studio.youtube.com असं काही टाकून जी ओपन केलेला आहे, क्रोमवरून जाऊन बघा, तो व्हिडिओ बघा. त्या व्हिडिओच्या ज्या सेटिंग आहेत ना त्या खूप इम्पॉर्टंट आहेत. मग बऱ्याच म्हणजे सगळ्याच ताईंच्या त्या सेटिंग नव्हत्या, मग आम्ही तिथे बसून त्यासुद्धा सेटिंग केल्या, कारण त्या सेटिंग खूप महत्त्वाच्या आहेत. तुमचे जरी व्हिडिओ चालत असले, व्ह्यूज येत असल्या तरी त्या सेटिंगशिवाय तुमचा चॅनल पुढे जाणार नाही, तुम्हाला चांगल्या व्ह्यूज येणार नाहीत. मग हे काल आम्ही मला तिथं गेल्यानंतर त्यांचं YT studio check करता आलं, म्हणजे व्यवस्थित मोबाईल सगळा चेक करता आला प्रत्येकीचा. त्यामुळे या बऱ्याच गोष्टी माझ्या लक्षात आल्या आणि मला त्यांना समजून सांगता आलं. आणि असं तर चॅनल चेक करून मी तुम्हाला काय व्हिडिओ सांगणार आणि लॉंग व्हिडिओ, शॉर्ट्स व्हिडिओ ह्यातलाच फरक सांगणार, बाकी दुसरं काही सांगणार. पण जे मेन मेन गोष्टी आहेत ना त्या भेटूनच कळल्या. आज अशा बऱ्याच ताई आहेत की त्यांना यूट्यूबवर यायचंय, काम करायचंय, पण प्रॉपर गायडन्स मिळत नाही. मी एक सांगू का, तुम्ही मनापासून इच्छा ठेवा, काहीतरी म्हणतात ना मनात एक तुमच्या जर अतितीव्र इच्छा असेल ना तर कुठून तरी काहीतरी योगायोग येईल आणि तुमची कोणासोबत तरी भेट होईल किंवा कोणाचे तरी व्हिडिओ तुम्हाला भेटतील. फक्त ना तुमची मनापासून इच्छा असू द्या, खरंच तुम्ही सुद्धा यूट्यूबमध्ये सक्सेस व्हाल. आता त्या कोण कुठल्या काय काहीच माहिती नाही आहे, तरी काल आम्ही भेटलो, सगळं व्यवस्थित डिस्कस केलं. मग आज माझ्यामुळे त्या 10 ते 12 जणींना जर फायदा होत असला तर काय हरकत आहे. मग म्हणजे प्रत्येकाकडून एकमेकांना फायदा होणार आहे. त्यामुळं प्लीज जे यूट्यूबर आहेत, ठीक आहे, जरी आता बऱ्याच ताई आहेत कराड तालुक्यातील, त्यांना मला भेटता आलं नाहीये, त्यांच्यासाठी पण सांगते, कारण बऱ्याच ताईंच्या कमेंट आल्या की ताई काही कारणांमुळे आम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचता आलं नाही, येता आलं नाही. ठीक आहे ताईनो, तुम्ही काही काळजी करू नका, आपण बघू परत एकदा 15 दिवसांनी, जर 10-15 दिवसांनी परत एकदा जमलं तर परत एकदा सगळे भेटू आणि त्यावेळेला थोडा जास्त वेळ काढून भेटू, कारण बऱ्याच जणींचे बरेच प्रश्न होते आणि चुकी काय आमची झाली तिथे की व्यवस्थित व्हिडिओ बनवायला पाहिजे होते. लाईव्ह व्हिडिओ माझा चालू होता, पण का ठेवलेला आम्ही, जर एखादी ताई आली तर तिला आम्ही कुठे आहे हे कळण्यासाठी आम्ही लाईव्ह व्हिडिओ चालू ठेवलेला आणि त्या लाईव्ह व्हिडिओवरून आमच्याकडे 3-4 तर ताई परत आम्हाला येऊन ॲड झाल्या, म्हणून लाईव्ह व्हिडिओ चालू होता. पण आम्ही व्यवस्थित असं बघितलं नाही की व्हिडिओ व्यवस्थित चाललेत का नाही आणि प्रत्येकीचं मत काय यूट्यूब संदर्भात, असं बऱ्याच गोष्टी होत्या, त्या खरं करायच्या होत्या, पण तेवढा वेळ नव्हता, वेळ कमी होता प्रत्येकीकडे, कारण 2 तासाचंच आपण हे केलेलं, पण आमचे 3 तास गेले, पण खरंच खूप छान गेले. आणि प्रत्येक यूट्यूबराला भेटावं मला, म्हणजे मी प्रत्येक यूट्यूबराला भेटावं अशी माझी इच्छा आहे. बघू कसा वेळ मिळेल तसं मी प्रत्येक यूट्यूबरापर्यंत पोहोचणार आहे, कारण माझ्याकडून जर तुमचा चॅनल पुढे जाणार असेल ना तर ती मदत करायला मला नक्की आवडेल.